नमस्कार, art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे मेथीच्या भाजीपासून मऊ आणि लुसलुशीत थेपले कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर हे थेपले तुम्ही अशा पद्धतीने बनवून ठेवले तर 5-6 दिवस आरामशीर टिकतात. तर बाजारामध्ये मेथीची भाजी भरपूर प्रमाणामध्ये विकायला आलेली आहे. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी अशी हिरवीगार आणि टवटवीत मिळते. मेथीचे थेपले तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सकाळी सकाळी घाई असेल तेव्हा बनवून देऊ शकता. तर हे थेपले तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि लोणच्यासोबत सुद्धा तुम्ही हे थेपले खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही थेपले नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे मऊ आणि लुसलुशीत थेपले बनवण्यासाठी आपल्याला इथे मेथीची भाजीचे पानं घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी मेथीची एक गड्डी घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला फक्त पानाचाच उपयोग करायचा आहे. ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जमेल तेवढे आपल्याला ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी बारीक चिरून घेतल्यामुळे आपले थेपले छान होणार आहे. थोडी थोडी करून आपल्याला ही भाजी सर्व चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतलेली भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी आपण ही भाजी या कपाच्या मापाने मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 कप बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. तर यामध्ये मी थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तर यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या सुद्धा घेतलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला लसूण वापरायचा नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये मी अर्धा इंच अद्रकचा तुकडा सुद्धा वापरणार आहे. तर यामध्ये पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिश्रण असंच फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता. आता आपण ही बनवून घेतलेली पेस्ट या भाजीमध्ये घालून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण या कपाच्या मापाने 2 वाटी मेथी मोजून घेतलेली आहे आणि या कपाच्या मापानेच आपण यामध्ये अर्धी वाटी दही सुद्धा घालून घेणार आहे. यामध्ये दही घातल्यामुळे आपले थेपले मऊ आणि लुसलुशीत होतातच, पण खायला सुद्धा छान लागतात. यामध्ये तुम्हाला दही वापरायचं नसेल तरी सुद्धा चालेल. तुम्हाला दही वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त पाणी सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी आपण मेथी या कपाच्या मापाने मोजून घेतलेली आहे आणि या कपाच्या मापानेच आपण इथे 1.5 कप गव्हाचं पीठ सुद्धा मोजून घेणार आहे आणि यामध्ये आपण अर्धा कप बेसन पीठ सुद्धा घालून घेणार आहे.
यामध्ये तुम्हाला बेसन पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा वापरू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला कसलंच पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. यामध्ये पिठाचा वापर केला तर थेपल्यांना चवही छान येते. तर यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहे.
तर यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड घालणार आहे.
आणि यामध्येच अर्धा चमचा जिरेपूड सुद्धा घालून घेणार आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये अगदी पाव चमचा हिंग सुद्धा घालून घेणार आहे. आणि अगदी पाव चमचा हळद सुद्धा घालून घेणार आहे. तर येथे मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेणार आहे. आणि 1-1.5 चमचा तेल आपण हे पीठ मळल्यानंतर त्यामध्ये वापरणार आहोत. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये आपण दहीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि मेथीमध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे येथे आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला गरज वाटली तरच पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला कणिकचा गोळा आपण ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणेच इथे हा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ मळण्यासाठी मी 2-3 चमचेच पाण्याचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर यामध्ये आपण 1-1.5 चमचा तेल घालून घेणार आहे.
आणि तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला हा गोळा परत चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला गोळा हा छान तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला या गोळ्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही हे गोळे लहान मोठे करू शकता.
तर या ठिकाणी हा गोळा असा छान झालेला आहे. आता आपण याला पीठ लावून लाटून घेणार आहे.
तर या ठिकाणी आपण चपाती जशी बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला बनवून घ्यायचे आहे.
शक्यतोवर थेपले हे बारीकच असतात. थेपले हे बारीक असल्यामुळे मऊ आणि लुसलुशीत राहतात.
तर या ठिकाणी आपल्याला असा पातळ thepla लाटून घ्यायचा आहे.
थेपल्यांची साईज म्हणत असाल तर थेपले तुम्ही छोटे किंवा मोठे सुद्धा बनवू शकता. असे एकसारखे मीडियम साईजचे थेपले तुम्ही बनवू शकता. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे.
मोठ्या आचेवर सुरुवातीला एक बाजू भाजून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा thepla आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण सर्व जिन्नस कच्चीच घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला हा thepla दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूने हा thepla व्यवस्थित भाजून झाल्यानंतर याला आपण आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप लावून भाजून घेणार आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला तेल किंवा तूप लावून असेच भाजून घेणार आहे. तेल किंवा तूप लावल्यामुळे thepla हा बराच वेळ नरम राहतो.
तेल किंवा तूप लावल्यामुळे thepla हा दिसायला सुद्धा खूप छान दिसतो.
तुम्ही बघू शकता आपल्या थेपल्याला इथे असा छान कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व थेपले बनवून घेणार आहे. असे हे थेपले तुम्ही बनवून ठेवले तर तुम्ही हे थेपले प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये माझे 10-12 थेपले तयार झालेले आहे. तुम्हाला दिसतच असेल आपले थेपले येथे छान तयार झालेले आहे. तुम्हाला येथे दिसतच असेल आपले थेपले किती नरम आणि मऊ झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे थेपले नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली.